फ्रेंड्स, तर बघा ही आमच्या जुन्या चाळीतली होळी आहे.
गौरी सध्या फेमस आहे, फोटोच फोटो चालू तिचे.
तर आता ही होळी अशी सजवलेली आहे. आणि हा हे बघा आमच्या चाळीतली सगळी मुलं
मुली पण.
बघा. गौरी गौरी हर्षदा तिकडे जाणार.
माझा फोटो टाक.
बघा काय, ह्या दोन फ्रेंड्स आहेत, त्या एकमेकीशी बोलत नाहीये.
झगडा झालाय, झगडा, हे झगडा झालाय.
झगडा हुआ है.
ए, टिक्याला घे, दिसला पाहिजे युट्यूबला.
हाय फ्रेंड्स, हा डीजे मास्टर आहे. काय हा, तर हा बघा शुभम केदारी,
किती वर्ष झाले झाडाच नाही होत.
शुभम केदारे आणि ह्याचा डीजे आहे. कोणाला पाहिजे असेल तर सांगा आणि मला टोकन द्या.
मी नाही दिसत आहे.
हाय गाईज, तर बघा सगळ्या लेडीज आता पूजा करतायत.
खरं खरं करते का?
इथं एक बलफ पाहिजे.
हे बघा पूजा चालू आहे, हळदी कुंकू लावताय.
कांचन तर यावेळेस अशीच काढ.
तुझा आवाज पोचतो का तिथपर्यंत?
आता आपली होळी, हा आपली होळी आता बघा पेटेल थोड्या वेळातच. ही आमच्या जुन्या चाळीतली होळी आहे. आम्ही आता दुसरीकडे राहायला गेलो आणि ही पूजा आहे बघा गाईज, पूजा बघा आमचे शेजारी, जुने शेजारी. आता आम्ही लांब गेलो राहायला.
गौरी मला निधिका काय बोलते की गौरीला
हे काजूचं झाड आहे पण काजूच नाही पडत.
गौरी बोलते, निधिका बोलते.
हाय गाईज, ही प्रिशा आहे बघा, रुईची फ्रेंड आहे बघा रुई.
काढते ही?
स्पृहा इकडे बसली आहे,
दिसतंय तरी काय.
ही काय काढते?
तिचा जरा पाय भाजलाय.
व्हिडिओ चालू आहे आणि तू दिसत पण नाही तिथे.
आणि इकडे बघा प्रिशा पण आली आहे, सगळेजण आलेत. तयारी झालेली आहे आता.
मला वरती जाऊ दे माझ्या जागेवर.
मी खूप महागाचा ड्रेस घातलाय त्याच्यामुळे मी तुम्हाला दाखवू नाही शकत.
इथे दोन मैत्रिणी आहेत, त्यांची भांडण झालेली आहे.
हॅपी होली गाईज. बघा माझ्या माझ्या मुलीची फ्रेंड आहे ना, ही दोघींचे भांडणं झालेत.
काकींची भावाची मुलगी
इकडे बघा ग, इकडे बघा, बोलत नाही हो एकमेकींशी.
हाय.
हाय गाईज,
हॅलो.
बोलत नाही ह्या दोघी जणी.
पण दोघींपासून लांब पण जात नाही आहेत, नुसते जवळच आहे.
कलर लावून नाही घ्यायचा.
बघा भांडणं झालेत म्हणून बोलतायत.
म्हणजे काहीतरी झालंय.
तर ही आमच्या सगळ्या जुन्या चाळीतली मंडळी आहेत.
किती झालं तरी हे झाड काय मला नाही.
हे बघा बाजूला हे कॉम्प्लेक्स आहे शंतनू, आणि इकडे पण आहे. ही बघा. हाय फ्रेंड्स, हे आहे शिंदे काकी.
नल खराब झाले.
हाय करा शिंदे काकी. हाय बघा, हाय.
अर्चना कुठे आहे?
आणि आमच्या चाळीतल्या सगळ्या गर्ल्स आहेत, गर्ल्स नाही लेडीज आहेत सगळ्या.
काकू, काकू
ही वैष्णवी बघा. हाय गाईज, वैष्णवी बघा. हाय, मेकअप बघा आजचा.
काय मेकअप नाही यार.
आणि मी खूप महागातला ड्रेस घातलाय म्हणून मी दाखवू नाही शकत आजचा माझा लुक. हा खूप ट्रेडिशनल आहे.
ट्रेडिशनल लुक आहे, ट्रेडिशनल.
वेस्टर्न
कसली वाट बघतायत हे सगळेजण?
घे काढते.
जाऊ दे आता, जाऊ दे, नंतर भेटल्यावरच काढता येईल होळीचं.
हळदी कुंकूच चाललंय. ओ मामा गाणं लावा ना. ओ मामा गाणं लावा.
तू बाबा असं आता
मग मोबाईल नाही पाहिजे.
मगाशी लावले.
हाय गाईज, ही आहे दुर्वा. दुर्वा दुर्वा लिपस्टिक बघा दुर्वानी किती छान लावली आहे. पाटकर दुर्वा.
ती बघत नाही, काढ की. स्वतःलाच लावून घे की कलर.
स्वतःलाच लावते बघा.
हा, आणि दुर्वा जरा दात दाखव तुझे गाईजला कसे आहेत, लवकर दाखव. ई कर, ई कर. लिपस्टिक बघा लाल लाल लावून आलाय. छेडू छेडू कोकणातला आहे.
बायकांचं तर बघ ना नुसतं.
हाय गाईज, ह्या बघा ह्या मामी आहेत आणि ही बघा योगेशची बायको. आणि ह्या मामी ना छान साडी घातल्यात बघा, एवढ्या महागाची, पण केस बघा गाईज, ते ना मेकअप नाही करत जास्त.
टाइम नाही भेटला मला केस. सिम्पल लुक आहे, सिम्पल लुक.
हा, लय पोळ्या केल्यात त्यांनी. हा कोणाची?
हो, हे बघा ना.
तर इकडे बघा बायकांचं हळदी कुंकू चालू आहे. हा हे बघा, हा हा ह्या मामी आहेत, मामी आहेत हे बघा.
मला पण घे ग.
हा ह्या पण मामी आहेत. आणि इकडे हळदी कुंकू चालू आहे आणि इकडे पूजा तयारी झालेली आहे सगळे. हा होऊ दे, हळूहळू होऊ दे हळदी कुंकू. ओ प्रिशाची मम्मी, हा बघा तुम्हाला पण दाखवते. तर बघा आमच्या चाळीमध्ये एवढे सगळे परिवार राहतात, हे एवढे सगळे जण आहेत.
तुला साडी नाही.
हा नाही, मी ना खूप दमले आज काम करून. लावा तुम्ही. ए थांब थांब पूजा धर ग, माझं तोंड तर दाखव, मॅक्सी नको दाखव. टाकायचा वेळ चालू झालेला आहे. हाय गाईस, तर बघा आता होळीला पाणी घालतायत, होळीला पाणी. तर बघा आता पूजा करतायत सगळ्या लेडीज. आता मी पण गेली असती पूजा करायला, पण तुम्हाला व्हिडिओ कोण दाखवणार, म्हणून मग मी इकडे व्हिडिओ बनवते. ए टिक्या गाणं लाव ना, आता मी नाचणार आहे, गाणं लाव. हा ह्या पाटकर मावशी आहेत आणि आमची मम्मी आहे आणि ह्या शिंदे काकी आहेत. हा बघा बघा दोन जावा बघा. हा आला आला. चला आता आता होळी पेटवायला चालू झालेला आहे. तर आपण सगळ्यांनी होलिका मातेला दर्शन घ्या, सगळ्यांनी पाया पडा. आमच्या चाळीतले सगळे पब्लिक बघा.
नाही आपण पाय नाही पडत लांब लांब.
तर बघा फ्रेंड्स, होळी लागलेली आहे आपली.
एवढं मोठं होतं गाणी होळी लागली गाणी नाही लागली.
अरे टिक्या, गाणं लाव ना टिक्या.
अरे त्यांचं ब्लूटूथ नाही कनेक्ट होत आहे.
थांब जरा, पेटून पेटतंय ना, टाकू, टाक टाक. हा टाक.
आता होळी लागली तेव्हा लागली नाही.
मध्ये मध्ये नुसता येतो.
किती हीट झाली ना पेटल्यावरती.
आमच्या घराच्या समोर पण होळी आहे.
व्हिडिओ काढलाय, स्लोमो काढलाय.
ए हिला घ्या, हिला घ्या. ए, घ्या, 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 घ्या. अरे घ्या घ्या घ्या. हा, पकड पकड पकड. हर्षदा, हर्षदा, घ्या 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 घ्या.
हिने कुणाला ना?
ए निधी.
हॅपी होली.
हॅपी होली. हड वाटतंय नकली. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करा. Bye bye.